नमस्कार, TJ का कट्टामध्ये मी प्रतीक्षा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. TJ का कट्टामध्ये आपण अनेक मान्यवरांना भेटत असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो, अनेक विषयांवर चर्चासुद्धा करत असतो. तशीच चर्चा करण्यासाठी आज आपल्याला भेटायला आलेले आहेत सृष्टी बोटेकर मॅडम. मॅडम, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
यांचा परिचय करून देताना मी आपल्याला सांगू इच्छिते की पुण्यातल्या एस एन डी टी महाविद्यालयातून त्यांनी त्यांचं पूर्ण शिक्षण केलेलं आहे. एम एस सी क्लिनिकल न्यूट्रिशन्समधून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. तसंच गेल्या दीड वर्षात ते या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. फॅटी लिव्हर, सिरोसिस, त्यातून स्थूलता वगैरे अशा आजारांमध्ये त्यांचा अभ्यास आहे. कर्मधर्म संयोगाने आज आहे जागतिक अन्न दिन आणि त्यानिमित्ताने आपण हा पॉडकास्ट करतोय. त्या पॉडकास्टचा विषय असा आहे की निरोगी स्त्री सशक्त कुटुंब. तर मॅडम, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की एका स्त्रीच्या आरोग्याचा तिच्या कुटुंबाच्या आरोग्यावर आणि वातावरणावर काय परिणाम होतो?
खूप छान प्रश्न आहे. मला असं नेहमीच वाटतं की घरातली स्त्री ही घराचा केंद्रबिंदू असते. म्हणजे आज मुलांचं काय वेळापत्रक आहे, नवऱ्याचं काय वेळापत्रक आहे, कोणाला काय दुखतंय खुपतंय, ह्या आणि अशा अनेक प्रश्नांची जबाबदारी ती सांभाळत असते, प्रत्येकाला सांभाळून घेत असते. पण हीच जेव्हा स्त्री कोणत्या तरी आजारातनं जात असते किंवा मग ते अगदी नॉर्मल आजार म्हणले तरी चालतील की सर्दी, पडसं, खोकला किंवा अगदी मोठे आजार म्हणा, तर त्यामध्ये जर ती स्त्री अडकलेली असेल तर कुठे ना कुठे त्याचा सगळ्याचा परिणाम हा तिच्या घरावर पण होत असतो, त्या कुटुंबावर होत असतो. त्यामुळे तिला अगदी जाणवणारा थकवा, ते ते पिरियड्स मधले जे चार दिवस आहेत ह्या सगळ्यांमध्ये ते घर पण कुठे ना कुठेतरी हलत असतं. त्यामुळे आपण जेव्हा बाकीच्या सगळ्यांची काळजी घेतो तर त्या कुटुंबाबरोबर त्या स्त्रीच्या आरोग्याची काळजी घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. कारण जर ती स्त्री निरोगी असेल तर अल्टिमेटली आपलं घर छान राहणार आहे, तर ते कुटुंब सशक्त राहणार आहे.
अर्थातच. आणि माझा पुढचा प्रश्नही तुम्हाला हाच होता की आता सध्याच्या धावपळीच्या काळामध्ये अनेक सर्वाधिक आजार आहेत जे उद्भवतात बायकांना, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला स्त्रियांमध्ये जे प्रामुख्याने आजार दिसून येत आहेत त्याच्यामध्ये थायरॉइड आहे, पीसीओडी आहे किंवा हिमोग्लोबिनची कमतरता आहे, कमी आयर्न लेवल्स आहेत आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ची कमतरता. हे प्रामुख्याने आजार आपल्याला आज दिसून येत आहेत की ज्याच्यामुळे स्त्रीच्या शरीरामध्ये हॉर्मोनल चेंजेस तर होतातच आहेत, पण त्याचबरोबर अजून वेगवेगळ्या आजारांना पण ते कुठेतरी आमंत्रण देण्यासारखंच आहे. त्यामुळे आपण जेव्हा स्त्रीच्या आरोग्याविषयी बोलतो त्याच्यामध्ये मुख्यत्वाने चार गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं, की ज्याच्यामध्ये आपण ज्याला जीवनशैलीचे आधारस्तंभ किंवा जीवनशैलीचे स्तंभ असे ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये फक्त आहार आणि व्यायाम हे महत्वाचे आहेत का, तर नाही. संतुलित आहार, नियमितपणे व्यायाम आहे, ताणतणाव ह्याच्यापासनं ती किती मुक्त आहे किंवा मुक्त म्हणण्यापेक्षा ती किती मॅनेज करू शकते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिची झोप ही व्यवस्थित सात ते आठ तासांची चांगल्या क्वालिटीची अशी होती आहे का हे बघणं गरजेचं आहे. आजकाल आपण बरेच वेळेला बस बघतो की सकाळी स्त्रिया नाश्ता न करता त्यांच्या कामाला जातात किंवा बरेच वेळेला त्यांच्या खाण्यामध्ये मुख्यत्वाने शिळ्या पदार्थांचा समावेश असतो. जे उरलं सुरलेलं अन्न आहे ते त्यांच्या ताटामध्ये प्रामुख्याने आपल्याला दिसतं आणि ह्या सगळ्यामुळे आपण जे आता आजार बघितलेले आहेत त्याचा परिणाम कुठेतरी त्यांच्या शरीरावर होतो, त्या हॉर्मोन्सवर होत असतो असं मला वाटतं.
धन्यवाद मॅडम. हे सगळं ऐकताना मला खरं तर माझ्या आईची आठवण झाली. म्हणजे बहुतांश वेळा काय होतं की स्त्रिया स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात या सर्व बाकीच्या कामांमुळे. तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
मला नेहमीच असं वाटतं की आपण बरेच वेळेला काय करतो ना की आजार जेव्हा दिसतो आहे आपल्याला तेव्हा आपण त्याच्यावर मलमपट्टी करायला सुरुवात करतो. पण खरं तर ह्या आजाराची मुख्य कारणं मी जशी आधीच्या आधी आपण जे बोललो त्याच्यामध्ये सांगितली, तर हे फक्त आहार आणि फक्त व्यायाम किंवा झोप आणि ताणतणाव ह्याच्या म्हणजे हे तर आहेच आहेत, हे मुख्य कारणं आहेच आहेत, पण त्याच्या आजूबाजूला पण बरेचसे घटक आहेत की ज्याच्यामुळे सुद्धा त्या स्त्रियांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत असतो. की अगदी छोट्यातली छोटी गोष्ट घ्या ना, की आपल्याला सगळ्यांना काय सवय असते की आधी सगळं एकतर हातात लागत असतं आपल्याला, आणि होतं काय ना की आपण लहानपणापासून आपल्या आईला आपल्या बाबांसाठी करताना तेच बघितलेलं असतं. आता ह्याच्यामध्ये पुढची पिढी त्यांच्या आईबाबांना बघत असते की त्यांच्यामध्ये काय संवाद आहे, कसं नातं आहे. सगळं जर हातात मिळत असेल तर अर्थात तो जो घरातला लहान मुलगा आहे तो तेच त्याच्या आयुष्यभर बघत असतो आणि पुढे जाऊन जेव्हा त्याचं लग्न होतं तेव्हा तो त्याच्या बायकोकडनं हीच अपेक्षा करतो. आता ह्या आजच्या काळामध्ये जेव्हा घरातली स्त्री हे घर फक्त सांभाळत नाहीये तर ती तिच्या करिअरकडे पण लक्ष देते आहे, बाहेरच्या अनेक जबाबदाऱ्या आहेत ती पण ती पार पाडते आहे. तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं कुठेतरी की आपण ना खूप गृहीत धरायला लागलो आहे. म्हणजे अगदी आपण जेवायला बसल्यानंतर मला ताट समोर हवं आहे किंवा अगदी पाणी प्यायचं असेल तर मला एक ग्लास पाणी आणून दे, आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर आधी आपण माझी कामं करूयात आणि मग ते घरातलं तू बाहेरचं नंतरचं आपण ते बघूयात, असा एक साधारण त्या सगळ्या गोष्टीला सेकंडरी अप्रोच दिला जातो. पण मुळात घर हे जेव्हा घर किंवा कुटुंब आपण दोन किंवा चार माणसांचं सहा माणसांचं म्हणतो तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा तेवढाच वाटा असला पाहिजे. पण अनफॉर्च्युनेटली आजच्या काळामध्ये होतं काय किंवा आपण आपल्या कानावर काय जास्त करून पडतं की हे तुझंच काम आहे, हे असंच असतं, हे तुलाच करायचं आहे, असं करून आपण सराईतपणे त्याला एकदम की हे असंच चालतं आणि हे असंच करायला लागतं असं म्हणून मोकळे होतो. पण ह्याच्यामध्ये खरंच ते आत्ता तिला ते जमणार आहे का, किंवा तिची ह्याच्यामध्ये किती धावपळ होती आहे ह्याचा आपण विचार करतो का, तर नाही करत. त्यामुळे मला असं वाटतं की स्त्रियांना जे आत्ताचे होणारे जे आजार आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी बहुतांश वाटा हा त्या कुटुंबाचा पण असतो.
धन्यवाद मॅडम, तुम्ही हे सगळं सांगितलं ना त्यावरून मला माझा पुढचा प्रश्न लगेच माझ्या डोक्यात तयार झालेला आहे. कुटुंबाचं तुम्ही सांगितलं तर मला सांगा की कुटुंबाचा काय वाटा आहे त्या स्त्रीच्या आरोग्याला सुधारण्यासाठी, तो काय करू शकतो अख्खं कुटुंब?
बरोबर. तर ह्याच्यामध्ये मला प्रामुख्याने असं वाटतं की ती वेळेत झोपती आहे ना, ती जेव्हा सगळ्यांसाठी करती आहे, जेवायचं म्हणा किंवा आवरावरी म्हणा, ह्याच्यामध्ये आपण तिला विचारतो आहोत का? कारण बरेच वेळेला आपलं काम झालंय आता मी निघतो, म्हणजे जनरली हा आपण एक अप्रोच बघितलेला आहे. पण हे ती म्हणजे ती पण एक शेवटी माणूस आहे ना, त्यामुळे ती तिला असं कोणीतरी विचारणारा आहे का, तिची काळजी घेणारा आहे का? बरेच वेळेला आपल्याला डोक्यात एक अशी समज असते की चला शनिवार रविवार सुट्टी, आपण बाहेर जाऊयात किंवा आपण सहा महिन्यात एकदा ट्रिपला जाऊयात, म्हणजे सगळं कसं छान होईल, व्यवस्थित होईल. ते तर छान होतच, म्हणजे व्हायलाच पाहिजे, सॉरी, ते तर छान होतच, पण त्याच्याही अलीकडे म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती स्त्री तिचा आनंद शोधत असते असं मला नेहमी वाटतं. म्हणजे अगदी तिला कोणी पाचच्या वेळेला एक कप चहा जरी आयता आणून दिला तरी ती पुढचं जे काही तिच्यावर जबाबदाऱ्या असतात ती आनंदाने पार पाडत असते. कधी आपण तिला आयतं ताट हातात आणून दिलं तरी सुद्धा तिला जो आनंद होत असतो तो एक वेगळा असतो. आणि तिच्या आनंदाचा विचार करणं ही कुटुंबाची प्रामुख्याने जबाबदारी आहे की ती कशात आनंदी आहे. कारण आपण जेव्हा म्हणतो की हे तिचंच काम आहे, तिला हे करायचंच आहे, ह्याची जाणीव कुठेतरी तिला पण असतेच, नाही असं नाहीये. पण आपण तिला खूप गृहीत धरतोय का की हे तुझंच काम आहे आणि हे तूच केलं पाहिजे आणि मी काही करणार नाहीये, असं कुठेतरी होतंय का, हे आपल्याला पडताळून बघणं गरजेचं आहे. याच अनुषंगाने मला एक महत्वाचा मुद्दा सांगावासा वाटतो ह्याच्यात की पूर्वीच्या काळापासून आपण ऐकत आलेलो आहोत की पिरियड्समध्ये ते जे चार दिवस असतात तर त्या त्या चार दिवसांमध्ये स्त्रीने कुठल्याच कामात सहभागी नाही झालं पाहिजे किंवा ते सहभागी होणं हे आपण निषेध करतो त्याचा. ह्या सगळ्यामध्ये मुळात त्यामागचं सायंटिफिक कारण काय आहे की तिच्या शरीरामध्ये एवढ्या प्रमाणात हॉर्मोनल चेंजेस होत असतात, तिच्या शरीरामध्ये एवढ्या प्रमाणात हॉर्मोनल चेंजेस हे होत असतात आणि त्याच्यामध्ये तिला कुठेतरी विश्रांती मिळणं हे गरजेचं आहे. आधीच्या काळामध्ये कसं व्हायचं की एकत्र कुटुंब पद्धती होती, त्याच्यामुळे खूप लोकांचं जेवण करायला लागत होतं. पण आत्ताच्या काळामध्ये असं जर आपण केलं की चार दिवस तिने काहीच काम करायचं नाही, पण त्या चार दिवसांमध्ये तिने जर काही नाही केलं तर असं चालेल का हो?
त्याच्यामुळे घर पुढे जाईल का, आणि घर म्हणण्यापेक्षा समाज पुढे जाईल का? त्यामुळे आजच्या काळामध्ये त्या चार दिवसांमध्ये तिची चिडचिड समजून घेऊन, तिला ज्या काही वेदना होत आहेत त्या समजून घेऊन तिला आपण कसा पूर्णपणे माणूस म्हणून सपोर्ट करू शकतो हे आपण बघितलं पाहिजे. म्हणजे बरेच वेळेला असं पण आपल्याला ऐकायला मिळतं की ते अशुद्ध रक्त आहे आणि मग ते कसं चालेल किंवा घरातल्या गोष्टींमध्ये नको एवढं हे करायला वगैरे वगैरे आपण आपल्या कानावर पडत असतात. पण ते रक्त अशुद्ध कसं होईल? त्याच पवित्र रक्तातना एका नवीन जीवाचं जीवाची निर्मितीही होत असते. त्यामुळे हे जे चार दिवस आहेत हे तिच्या विश्रांतीचे चार दिवस आहेत. तिला विश्रांती आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ती फक्त शारीरिक नाही तर मानसिक पण असली पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्यांचा, घरातल्या सगळ्यांचा तिला सपोर्ट मिळाला पाहिजे, तर ती तुमच्यासाठी अजून जोमाने काम करणार आहे किंवा घराला तेवढ्या सशक्तपणे ती सांभाळू शकणार आहे.
वा, माणूस म्हणून हे सगळं ऐकताना मला खूप छान वाटतंय की आपल्याला जी वागणूक मिळायला हवी ती अशी आहे. तर त्यामुळे आता त्या पॉडकास्टच्या शेवटाला येताना मला फक्त एकच सांगावंसं वाटेल की तुम्ही आमच्या महिलांना काय संदेश द्याल?
मला सगळ्या महिलांना एकच छोटासा संदेश द्यावा द्यावासा वाटतो की स्वतःकडे ना जरा प्रेमाने बघा, माणूस म्हणून बघा. म्हणजे आपण सगळ्यांसाठी सतत झटत असतोच, सगळ्यांसाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी करत असतो, पण स्वतःला काय आवडतं, स्वतःला कशातनं आनंद मिळतो आहे, आपण किती ताजं अन्न खाऊ शकतो आहे ह्याच्याकडे लक्ष द्या. त्याप्रमाणे घरातलं अन्न तुम्ही कसं तयार करू शकता ह्याचं आधी प्लॅनिंग करा, म्हणजे अजून काहीतरी शिळं अन्न उरणार नाही आणि ते शेवटी तुमच्या वाट्याला येणार नाही. दररोज पंधरा ते वीस मिनिटं जरी चालायला गेलात, आपल्या मैत्रिणींसोबत कुठेतरी एक चक्कर मारायला गेलात तरी चालेल, पण तो स्वतःसाठी वेळ काढणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळे तुमचं मानसिक आरोग्य हे छान राहणार आहे. तुम्हाला लहानपणापासून एखादी गोष्ट जर आवडत असेल, एखादी कला आवडत असेल तर ती कशी जोपासता येईल ह्याचा पण विचार करा. कारण प्रत्येक आपण आपल्याकडे ज्या चौसष्ट कला आहेत त्या कला अशा आहेत की त्या प्रत्येकातनं आपल्याला तो आनंद मिळत असतो आणि आपला तो वेळ कसा जातो हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे काय खाता आहात, किती ताजं खाता आहात, व्यायाम कितपत होतो आहे आणि मानसिक आरोग्य तुमचं कितपत चांगलं राहतं आहे ह्याच्याकडे लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं म्हणजे झोप. वेळेत झोपायला शिका आणि वेळेत उठायला शिका, म्हणजे तुम्हाला जो दिवसभर थकवा जाणवतो आहे तो कमी होईल आणि अजून तुम्ही पुढच्या दिवसामध्ये प्रोडक्टिव्हपणे काम करू शकता.
मॅडम, खूप धन्यवाद की तुम्ही आमच्या या पॉडकास्टवरती आलात. आमच्या प्रेक्षकांना, विशेषतः आमच्या महिला प्रेक्षकांना तुम्ही खूप चांगल्या गोष्टी सांगितल्यात. मे बी त्या इम्प्लांट करणारच आहेत, कारण त्यांचं त्यांच्या आरोग्याकडे लक्ष असणंच पाहिजे. श्रोते हो, असेच अभ्यासू मान्यवर आपल्या पॉडकास्टमध्ये येत असतात आणि आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्या सर्वांचंच या पॉडकास्टतर्फे धन्यवाद आणि भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद. मला आज या टीजेच्या कट्ट्यावर तुम्ही बोलवलं आणि महत्त्वाच्या गोष्टी आपण ह्या निमित्ताने मी तुमच्या माध्यमातून बोलू शकले, त्यामुळे thank you so much.